शासकीय योजनांचा, प्रशासनाच्या भ्रष्टाचाराचा, अतिवृष्टीच्या पिकांचा, बळीराजाच्या मालाचा, शिक्षणाचा बाजाराचा, आरोग्य विभागाच्या भोंगळ कारभाराचा, अनधिकृत अतिक्रमणाचा, गौण खनिज वाहतुकीचा, अवैध धंद्यांचा, पोलीस कारवाईचा, पत्रकारितेच्या तिसऱ्या डोळ्यातून पहा पंचनामा साऱ्या घटनेचा. पंचनामा फक्त Ekch Sawal news चॅनलवर.
मॉलमध्ये खरेदी करण्यासाठी जात आहात तर सावधान! खरेदी करण्यापूर्वी वस्तूवरील एक्सपायरी डेट चेक करून घ्या, अन्यथा एक्सपायरी वस्तू खरेदी करून तुमची फसवणूक होऊ शकते. shirpur शहरातील किराणा मॉलमध्ये विकल्या जातात एक्सपायरी म्हणजे कालबाह्य वस्तू.
shirpur शहरामध्ये मोठमोठे किराणा मॉलची दुकाने उघडली गेली आहेत. शहरासह तालुक्यातील नागरिकांची गर्दी विविध वस्तू खरेदी करण्यासाठी दिसून येते. मात्र मॉलमध्ये खरेदी करताना ग्राहकांनी उत्पादन वस्तूंवरील कालबाह्य म्हणजे एक्सपायरी तारखा तपासून पाहणे आवश्यक आहे. शहरातील करवंद नाक्यावरील HP super shoppe या किराणा मॉलमध्ये कॉस्मेटिकचे एक्सपायर वस्तू विक्री होत असल्याचे एका सुज्ञ ग्राहकाने मॉल चालकाच्या लक्षात आणून दिले. तरी मॉल चालक या एक्सपायरी वस्तू देखील विकून ग्राहकांची फसवणूक करीत आहेत. या मॉलमध्ये कॉस्मेटिकच्या वस्तूंवर मॅन्युफॅक्चर व एक्सपायरी तारखा तपासून पाहिल्या असता काही वस्तू या एक्सपायर झालेल्या आहेत, तरी देखील या मॉलमध्ये एक्सपायरी वस्तू विकून ग्राहकांची लूट केली जाते असा आरोप ग्राहकांनी केला आहे. कंपन्या उत्पादनाच्या शेल्फ लाईफ आणि स्थिरता चाचणीच्या परिणामांसह विविध घटकांच्या आधारावर कालबाह्यता तारखा निर्धारित करतात. उत्पादने खरेदी करण्यापूर्वी त्यांची कालबाह्यता तारीख तपासणे आणि निर्मात्याने प्रदान केलेल्या कोणत्याही स्टोरेज सूचनांचे पालन करणे महत्त्वाचे आहे. एखाद्या उत्पादनाच्या कालबाह्यतेच्या तारखेच्या जवळ असलेल्या उत्पादनाच्या सुरक्षिततेबद्दल तुम्हाला खात्री नसल्यास सावधगिरी बाळगणे आणि ते खरेदी न करणे योग्य आहे.